नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना भेटलेली माणसे. काल ज्यांना पाहिले आज ती कुठे गेली? शोधू कुठे सांगा ती भेटलेली माणसे. स्वभाव सरळ साधा आणि साधीच ती राहणी, हृदयात प्रेम होते ओठात गोड वाणी. कांदा भाकर चटणी तयांची मेजवानी, नव्हती हाव कधीही चेहराच समाधानी. सुस्वागत पाहुण्यांचे होती चहास गोडी, अतिथी देवो भव ची रीत होती भाबडी. परदुःखाची आसवे डोळ्यात दाटलेली, माया ममता करुणा पोटात साठलेली. मानवता माणुसकी दावणारी माणसे हरवली कोठे कशी आज ना कोणी दिसे. मानवता माणुसकी दावणारी माणसे हरवली कोठे कशी आज ना कोणी दिसे, आज ना कोणी दिसे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.